अशा प्रकारचं शकुनी जे गोड बोलून या मतदारसंघाला फसवतात, अशा प्रकारे निवडणुकीला पराभवाला सामोरं जाण्यासाठी आतापासून आपण कंबर कसूया. या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी हा छापा त्याने आणला. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला यांना फिरवून आपटावं लागेल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
बघा, नुकत्याच निवडणूक झाली बिद्री कारखान्याची आणि ज्यांच्या पराभव जिवारी लागला त्या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी हा छापा त्याने आणला. पण हा छापा आणत असताना त्यांना वाटलं की त्या छाप्याच्या माध्यमातून या बिद्री कारखान्याला घायाळ करायचं, तर तसं काय होणार नाही. सत्तेचा वापर हा जनमानसाच्या समाधानासाठी करावा लागतो आणि एकदा का जनमानसाचं समाधान झालं की मग ती सत्ता शांतपणे उपभोगता येते. 1984ला ज्या वेळेला या बिद्री साखर कारखाना अडचणीत आला त्यावेळेला बीजी देसाई सर, शंकर धोंडी पाटील आणि हरिभाऊ कडब, शेकाप जनता दल आणि कम्युनिस्ट जनता दल आणि काँग्रेस या सगळ्यांनी एक निर्णय घेतला की या कारखान्याला अडचणीतून काढण्यासाठी इथं कारखान्याचं नेतृत्व कुणाला तरी दिलं पाहिजे जो या कारखान्याला अडचणीतून बाहेर काढेल. आणि म्हणून त्यांनी दिनकरराव जाधवांच्या हातात हे नेतृत्व त्यावेळेला दिलं. कोणतीही मोहीम आखत असताना मातब्बर सेनापती असल्याशिवाय विजय प्राप्त होत नाही किंवा संकल्प तडीस जात नाही. आणि म्हणून 1984 साली या तिघा चौघांनी मिळून दिनकरराव जाधव साहेबांच्या हातात बिदरीची सत्ता दिली आणि हे संकट सोपवलं की तुम्ही या संकटातून बिद्री कारखान्याला बाहेर काढा. किती मोठेपण होतं त्यांच्याकडे, सत्ता होती, पण त्यांच्या लक्षात आलं की जर हा कारखाना अडचणीत आला तर इथला सभासद अडचणीत येईल, इथला ऊस उत्पादक अडचणीत येईल, समृद्धी नांदणार नाही. म्हणून त्यांनी मोठेपणानं कारखान्याला मदत करायचं ठरवलं. त्याच्यानंतर बजू अण्णा आमदार झाले. अण्णांनी सुद्धा कधी सत्तेचा वापर या बिद्री कारखान्याला अडचणीत आणण्यासाठी केला नाही. इतकं मोठ्या मनाचं नेतृत्व, मग ते सत्तेत असू देत किंवा विरोधात असू देत, या सगळ्यांनी बिद्री कारखान्याचं हित चिंतलं. कुठे गेला तुमचा मोठेपणा, कुठं गेला तुमचा विकास? अशा पद्धतीचा विकास साधून जर तुम्ही या कारखान्यावरती आघात करणार असाल आणि या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणार असाल तर असला विकास आणि असल्या सत्तेसाठी तुम्ही अशा प्रकारचा निर्णय घेणार असाल तर ही जनता आपली खपवून घेणार नाही. एक लक्षात ठेवा, या छापाचा उद्देश एकच होता की हा कारखाना याच्यावरती छापा टाकून इथल्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं. इथला शेतकरी अर्थहीन झाला, दुबळा झाला की ते इंग्रज नीती शिकून आल्या. दुबळा झाला की दुबळ्यांच्या जीवावरती त्यांना गुलाम करता येईल आणि गुलामांना सत्तेसाठी वापरता येईल, हीच त्यांची रणनीती, हेच त्यांचं मनसूब. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला यांना फिरवून आपटावं लागेल, तरच आपलं समाधान आणि आपण विकासाच्या नावाखाली हा मतदारसंघ पुढे घेऊन जाऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्हा सर्वांच्या लक्षात एक गोष्ट राहिली पाहिजे, अशा प्रकारचं शकुनी जे गोड बोलून या मतदारसंघाला फसवतात, या शकुनींना अशा प्रकारे निवडणुकीला पराभवाला सामोरं जाण्यासाठी आतापासून आपण कंबर कसूया. माझा विरोधकांना चॅलेंज आहे की मैं कांग्रेस का वो मोहरा हूँ, मैं सत्यजीत का वो मोहरा हूँ जिसे तुम मात नहीं दे सकते. येणाऱ्या काळात या सगळ्यांचा हिशोब तुम्हाला चुकता करावा लागेल.